जय रोहिदास. मी डॉक्टर शांताराम कारंडे, महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ. येत्या मंगळवारी एक ऑक्टोबर रोजी आझाद मैदानावर लिडकॉमच्या कारभाराविरोधात तसंच चर्मकार समाजाच्या विकासासाठी, उत्कर्षासाठी, विविध मागण्यांसाठी आपण त्या ठिकाणी एक प्रचंड मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व जिल्हाध्यक्षांना, तालुका अध्यक्षांना, शहराध्यक्षांना आणि प्रत्येक कार्यकर्त्याला हात जोडून विनंती करतो की आपण हे माझं काम नव्हे, मी नाही गेलो तर काय होणार आहे असला कसलाही विचार न करता, माझा फोटो नाही, माझं नाव नाही हाही विचार न करता आपलं जबाबदारी आहे आपल्या समाजासाठी, आपल्याला त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आपण जर त्या ठिकाणी गेलो तर निश्चितपणे लाखोचा समुदाय त्या ठिकाणी जमू शकतो, असं प्रत्येकाने विचार केल्यावर. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण आदरणीय बबनराव घोलप म्हणजे आमचे लाडके नाना यांचा हात बळकट करण्यासाठी आपण या आव्हानाला प्रतिसाद म्हणून मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता आझाद मैदान येथे सर्वांनी सहपरिवार सहकुटुंब उपस्थित राहायचं आहे. कोणत्याही प्रकारे, कशाही प्रकारे तुम्ही या, पण तिथे पोचा. हे पोचणं गरजेचं आहे आणि हा प्रचंड जो मोर्चा आहे तो यशस्वी करणं अत्यंत गरजेचं आहे समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी. आणि म्हणून मी विनंती करतो की आपण याल ही या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय रोहिदास.